एकदम टेस्टी आहे. हाय.
नमस्कार मंडळी, welcome back to our channel. एका नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
Welcome.
Welcome. तर कुठे चाललोय आपण आज?
आपण चाललोय पिकनिकला.
पिकनिकला चाललोय मित्रांसोबत. तर आजचा वेन्यू आहे कर्जतला एक रिसॉर्ट आहे, तर ते आम्ही बुक केलंय. तर आता तिथेच चाललो आहोत. तर संध्याकाळचे किती वाजलेत?
5:30 वाजले.
5:30 वाजलेत. लेट झालं आम्हाला निघायला. अजून तीन गाड्या येतील बहुतेक, अजून 3 गाड्या. आम्ही 10-12 जण आहोत. आत्ता जस्ट निघालोय, बघू. बाय नाही, बाय नाही.
हाय करायचं बेबी, से हाय.
तर काय पुढे नेक्स्ट?
हा ठीक. तर बघू, खूप मजा येणार आहे. ह्यांचे सगळे फ्रेंड्स, नंतर आम्ही नंतर लग्न झाल्यावर मी सगळ्यांना भेटले आणि आम्ही सगळ्या बायका आणि मुलं सगळ्यांची, तर आम्ही सगळे आहोत आणि खूप मजा येणार आहे.
इंडियात आल्यापासून ही पहिली आमची पिकनिक आहे मित्रांसोबत. म्हटलं ॲटलिस्ट एक नाईटची तरी पिकनिक करू. मग आता तिथेच चाललो आहे. तर या प्रवासात तुम्ही आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि बघा आम्ही काय काय मजा करतो ते.
Bye, stay tuned.
Bye, stay tuned, bye bye.
किती टाइम नंतर चाललो होतो, किती वर्षांनंतर, 2 वर्ष होऊन गेले ना,
Colour 1 2
आपण बाईक नाही गेलेलो आधी.
2-3 वर्ष. हो, आम्ही हृदय व्हायच्या आधी आम्ही बाईकने गेलेलो, सगळे कपल्स कपल्स बाईक <laughs> गेलेलो आणि टेंट वगैरे मस्त मजा केलेली तेव्हा. आणि आता पुन्हा योग आलाय, आम्ही सगळे चाललो ती. आणि इथे पुढे हृदय सकाळपासून जागा होता, आता झोप लागली आहे, तो बसलाय त्याच्या बाबांजवळ.
काय
आणि इथे ते आहे प्रजेश. हाय प्रजेश.
पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ.
ए, गाडी, गाडी.
अरे माहिती माहिती
तर तो होता प्रजेश आणि तो तुम्हाला हाय बोलता बोलता आमचं कल्याण झालं असतं इथेच.
नाही केले अजून, करायला पाहिजे.
पण आता आम्ही निघालोय आणि आम्हाला अराउंड 1.5-2 तास लागणार पोचायला. तर सगळे येत आहेत हळूहळू. आज बऱ्याच लोकांचं वर्किंग पण होतं, तर ऑफिसेस करून येतात.
हा माझा मित्र आहे प्रजेश. तर हा पण मोठा युट्यूब ब्लॉगर आहे. तर तुम्ही त्यांचे ब्लॉग जाऊन बघू शकता.
हा, आता माझे आहेत अराउंड 100 सबस्क्रायबर.
किती हजार सबस्क्रायबर तुझे? 100 सबस्क्रायबर आहेत.
तर पण हे सबस्क्रायबर फक्त सेलिब्रिटी लोक आहेत, कारण की मी फक्त एक हे ठेवलं, ऍक्सेप्ट बेसिसवर ठेवलंय.
हा, अच्छा.
हा, ते युट्यूब प्रीमियम वापरतो ना मी, त्यामुळे.
हा, आणि तुम्हाला पैसे द्यावे लागतील जर तुम्हाला सबस्क्राईब करायचं असेल.
हा, सबस्क्राईब करायचं असं फुकटमध्ये नाही.
हा, फुकटमध्ये नाही, पण तुम्ही आमच्या चॅनलला फुकटमध्ये करू शकता. <laughs> नक्की करा.
तर आता आपण नेहमीप्रमाणे पोहोचलोय तुर्भेच्या ट्रॅफिकमध्ये.
तुर्भेचं ना नेहमीच असाच ट्रॅफिक आहे संध्याकाळचं.
हा,
ब्रिजचं काम सुरू आहे ना आणि वरून त्याच्यात एक काय माहिती ते जो तुर्भे रेल्वे स्टेशन आहे ना त्याच्या समोरच ते बंद झालं एक्झॅक्टली.
ब्रिज बनवत आहेत का वर? हा, अच्छा. पण हे आम्ही करीबन किती वर्ष झाले आता, 15 वर्ष तरी झाले त्या ट्रॅफिक असंच असतं.
कंटाळा येतो मग हे चालवत चालवत आहे.
रोड तरी सुधारलाय पण ट्रॅफिक असंच.
हा, गाड्या वाढल्यात, पण गाड्या वाढल्यात.
हा, गाड्या वाढल्या. तर हे इथे या साईडला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसतंय का, हे आयकिया आहे.
आयकिया,
तर हे पहिलं आयकिया आहे मुंबईतलं, मोठं आहे बरंच. आम्ही गेलो होतो खूप किती महिन्यापूर्वी, काय 2 8 8 9 8 9 महिन्यापूर्वी.
झालेत आपण जायच्या आधी गेलेलो ना.
हां, मस्त आहे.
आयकियाचा बनवलेला ब्लॉग.
ऐके नाही, तेव्हा नव्हतं स्टार्ट केलं.
ब्लॉग नाही तेव्हा कुठे तेव्हा नाही.
अच्छा,
तर आज अजून एक गोष्ट आहे की आम्ही चाललोय तिथे अजून एक ब्लॉगर येणार आहे. म्हणजे ग्रुपमध्ये ब्लॉगर असे भरपूर आहेत.
हा Nainesh आहे रे ताक नाही, तो जास्त करून म्हणजे असं नाही सिरियस याच्यात नाही, तो फिरतो ना जेव्हा खूप जास्त फिरतो त्याचे ब्लॉग बनवतो तो.
नाही नाही the blogger. हा, लाईफस्टाईल. हा,
केदार.
12 धाम ना, 12 धाम केलेत त्याने.
12 धाम केलेत. हा,
तर त्याच्या पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. नाव काय त्याच्या चॅनलचं?
सबस्क्राईब करून टाका.
नोमॅड Nainesh ना?
Nainesh nomadic.
Nomad. हा,
हा, नोमॅडिक सबस्क्राईब करा. त्याचे पण आता 10,000 व्हायला आले सबस्क्रायबर.
10,000 कधी रे?
हा हा, बघ आता जाऊन जाऊन बघतील ना लोक.
अरे प्रत्येक वेळेला आमच्या मोबाईल घेऊन जबरदस्तीने सबस्क्राईब केलेले सबस्क्रायबर सबस्क्राईब तेच आहे.
हे टाकायचंय का?
टाक
हे जोक्स तुम्हाला खूप खूप आता भेटणार आहेत. हा पूर्ण व्हिडिओ होऊस तोपर्यंत उद्या वगैरे सगळे असे लेम जोक्स खूप येतील. तर एंटरटेनमेंट तुम्हाला बिलकुल कमी होणार नाहीये, तर एन्जॉय करा.
रस्त्यावर पोहोचूया आपण.
4K start केलंय पण अजून 4K रस्ता सुरू नाही झालाय.
हा, फोरके माणूस बघ पाठी कसा बसला, त्याची स्कूटर अशी झाली आहे पूर्ण. ए, ऑस्ट्रेलियामध्ये रस्ते असेच आहेत काय? मग हेच नसेल, लोकच नसतील ना जास्त,
रस्ते चांगले रे, मस्त.
कमी लोक.
म्हणजे लोक कमी असतात पण ट्रॅफिक असलं तरी सगळे आपापल्या लेन मध्ये जातात ना, तर काय प्रॉब्लेम, सगळे कुठे पण जात आहे कोण पण.
हा, इकडची लेन बघ ना.
तर आपण आता खारघरला आलोय. तर इथे माझी ओल्ड कंपनी पण आहे आणि माझं कॉलेज पण इथेच आहे, भारती विद्यापीठ, तर तुम्हाला माहिती आहे. आणि हे आहे खारघरचं मेट्रो स्टेशन. आणि मी तुम्हाला माझी कंपनी पण दाखवतो. कुठे आहे? अरे यार, बंद पाडली काय बिल्डिंग? आहे आहे.
दिसत का नाही?
कुठे कुठे आहे बघ, आहे बघ.
ए, माझ्याकडे बहुतेक स्टँड.
तरी आहे माझी जुनी कंपनी.
आता आपल्याला हे जेव्हा सनसेट इकडे भेटेल, मस्त भेटेल. मस्त वाटते ना गाडी.
हा, ही दुसरी आहे का तीच आहे?
ही दुसरी आहे, ही नवीन वाली आहे आता, ती जुनी होती.
हा, आधी वेगळी दिसत होती थोडी. तिला का गुळगुळीत करून टाकला, मला ती आवडली रे.
गुळगुळीत म्हणजे.
अरे कर दिलं बघ ना मागून.
हा, तो कर्विश आहे.
नाही, ती चांगली वाटत होती.
पण ही GL 4D आहे, ही सर्वात महागातली आहे. ही अराउंड 3 करोडची आहे.
ती फॉर्मॅटिक मला वाटतं 1 करोड 1 करोड मध्ये येते ना ती आधीची.
हा, ती 1.5 करोडला येते.
पण घ्यायची नाही आता सध्या, है ना?
हा, नाही रे, मी घेत.
आता नको ना घ्यायला. फॉर्मॅटिक घ्यायचा प्लॅन होता ना तुझा? काय झालं?
हा, पार्किंग इश्यू आहे,
पार्किंग इश्यू आहे, बाकी काय नाही.
बाकी काय नाही रे.
पार्किंग थोडी महाग आहे, गाडी स्वस्त आहे.
हा, मेन म्हणजे काय, गाडी पार केली की अजून आहे मित्र, एक राऊंड दे, दोन राऊंड दे, ते पण आहे.
स्क्रॅच आणि ते
आता काय ती सायकल आहे, पहिलं ठीक आहे, चालून जायचं मग, नाही तर.
नाही तर काय, आणि पेट्रोल परवडत नाही. <laughs>
आणि ती CNG मध्ये पण येत नाही गाडी.
CNG नाही. हा, तो एक मेन प्रॉब्लेम. 1 रुपये जास्त काढायला बघ.
हा,
ठीक आहे रे, पण 1 रुपयाने काय फरक?
असाच विचार करत तर किती जणांचे 1 रुपया काढत असतील.
हा, ते तर आहे.
हा सिग्नल सुटला ना मग आपण सुसाट एकदम, काय टेन्शन नाही. पण पावसात मस्त वाटतो रोड एकदम. हे करंट जागे.
हा.
ऑन the way जाताना आम्हाला ना विठ्ठलाची इथे खूप सुंदर अशी मूर्ती दिसली, खूप मोठी होती आणि खूप छान वाटलं बघायला. आणि समोरच लोकांना बसायला जागा केलेली आणि खूप शांत वातावरण होतं, खूप सुंदर वाटत होतं बघायला सुद्धा. आम्ही पोहोचलो आहोत हरिओम रिव्हर पॉइंट हॉलिडेज रिसॉर्टला. आणि आता किती वाजले तो? 8:30 वाजले आम्हाला. आम्ही 5:30ला निघालेलो. ट्रॅफिक वगैरे होती आणि आता अंधार आहे, एवढं काही दिसत नाही, पण छान वाटतंय. गरम पण होत नाही आणि एकदम थंडी पण वाजत नाहीये. छान आहे वातावरण. आता मी खूप अंधारात दिसत असेल. आणि हा बघा हृदय <laughs> एन्जॉय करत चालला आहे आणि सुंदर आहे इथे. मी ना दाखवते तुम्हाला, आता लाइटिंग्समध्ये पण छान दिसतंय आणि मे बी सकाळी अजून ब्युटिफुल दिसणार आहे. तर येस, हाय.
तर आम्ही पोहोचलो आहोत. तुम्हाला जसं मी मगाशी दाखवलं आणि खूप गोड असा रूम आहे आणि मस्त ग्रास आहे रूमच्या समोर आणि खूप छान वातावरण आहे. आणि मे बी ना इथे नदी पण आहे, तर रिव्हर साईड आहे तर ऑब्व्हियसली नदी आहे. तर मी सकाळी दाखवेल, आता काही अंधारात एवढं दिसत नाहीये. आणि बाजूला अजून एक फॅमिली आहे, तर त्यांनी मस्त सॉंग्स लावलेत. ही आहे छोटीशी प्लेस जिथे आम्ही स्टे करत आहोत आणि मी तुम्हाला आतमध्ये दाखवते, सो that तुम्ही कधी आलात तर तुम्हाला युजफुल राहील. तर 2 रूम्स आहेत आणि तिथे बसायला थोडी जागा आहे, फॅन दिलाय.
चिडवत आहे.
हाय नैनेश.
हाय. अरे माझी बॉडी
तर हा नैनेश आहे <laughs> ज्याचा
Like, share and subscribe.
ह्याच्या आहे.
जिकर मगाशी
तुझ्या चॅनलचं बोललोय तिकडे,
लाईक हा खूप तारीफ केली
ज्याचा
ते तुझं चॅनल आहे ते बोललोय त्यांना.
आम्ही
Do follow Nomadic Nainesh.
आणि प्रजेशने तारीफ केली म्हणजे तुला माहिती आहे.
हा चांगलं चॅनल आहे बोललो, लांब लांब फिरतो.
Okay okay, good good.
Okay. आणि ही आहे वीना. हाय वीना, नैनेशची वाईफ. आणि हा आहे आमचा वियान. हाय वियान, खूप मस्तीखोर आहे. आणि इथे हृदय आहे, काहीतरी खायचं काम चालू आहे. चीज बॉल्स, ओ वाव. आता मी तुम्हाला पटकन रूम टूर देते. तर हे 2 रूम्स आहेत आणि सेम आहेत, तर आम्ही एक गर्ल्ससाठी आणि एक बॉईजसाठी ठेवलाय. जसा रूम आहे पूर्ण बेड आहेत 2 आणि फॅन आहे, AC आहे. मी इथे स्टोरेजसाठी कबड दिलाय, कपडे पण आहेत. ओ नाईस. एक्स्ट्रा गाद्या पण दिल्यात पाहिजे असतील तर. आणि छोटा मिरर आणि ही आहे मी. आणि इथे वॉशरूम आहे, तर सिंक आहे. आणि इथे आहे सिमिलर असाच रूम बाजूचा पण आहे. तर आम्ही एक गर्ल्ससाठी ठेवला आणि एक बॉईजसाठी ठेवला आहे. तर मस्त आहे, वातावरण चांगलं आहे आणि क्लीन आहे, छान वाटतंय. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हीही नक्की या इथे. आणि हा होता ह्यांचा पूल एरिया, बराच मोठा होता. मुलांसाठी सुद्धा एरिया होता आणि मोठ्यांसाठी सुद्धा, सो that both enjoy करू शकतील.
कमी आहे हृदय. असं करायचं, ओके. आता करायचं सेकंड सेकंड.
ए ए हात दे, काय कर हात दे, व्हिडिओ मध्ये इज्जत नको घालू.
इंग्लिश नाही कळत त्याला. भीतीवर पाय नको देऊ बाहेर. हे बघ कसं करतो.
मगाचपासून देत होती काय ग, पकड मला.
काय करतोय? तुझ्याकडे घेऊन जातोय?
तर थोड्याच वेळात आम्हाला दिली कांदा भजी आणि मस्त गरम गरम चहा. आणि हे आमचे फ्रेंड झाले, यांनाही लेट झालं आमच्यापेक्षा थोडं जास्तच. तर आल्यावरती मस्तपैकी आम्ही भजी खाल्ली आणि त्याच्यानंतर लगेच जेवण आलं. जेवण पण मस्त चिकन होतं, चिकनचा रस्सा होता व्हेजमध्ये, पनीरची भाजी, डाल फ्राय, परत तांदळाच्या भाकऱ्या आणि मस्त सुकं चिकन होतं. खूप भारी जेवण होतं. Who wants to eat chicken? Only लल्ली baby sorry. हा बता. आणि डेझर्टमध्ये होते मस्त असे खव्याचे गुलाबजाम. आता वाजलेत 12 आणि प्रजेश सोडतोय उपवास.
पण मी व्हेजच घेतलंय.
हे बघा, 12 नंतरचा उपवास सोडणं.
कोंबडीचा मान राखतोय मी, तर तिला वाईट वाटेल, तिला पण फिलिंग्स आहे.
आम्ही बसलोय हाऊसी खेळायला आणि गडबड गोंधळ बघा.
1 2 1 2 6 पेक्षा पण
आणि इथे हृदय झोपलाय. तर रात्री गेम्स खेळत बसलो तर झोपायला लेट झालं. तर मग सकाळी उठल्यावरती थोडंसं रिसॉर्ट एक्सप्लोअर केलं आणि मग नंतर निघाले सगळे पूलकडे. तर हृदय आणि बाबा चालले आहेत पूल मध्ये.
बाबा घ्या त्याला.
आधी घ्या ना.
इकडे येतोय ना तो.
नको ना, जा.
जोरात आहे.
अरे कॅच यायला लागले सगळ्यांना बघ. आणि हा आमच्या हृदय. 1 2 3 3 out 3.
तर आम्ही आता आलो आहोत ब्रेकफास्ट करायला आणि मस्तपैकी बुर्जी पाव आणि मिसळ आहे आणि हृदय पण इथे मस्त एन्जॉय करतोय. <laughs> ये ओ काय हा हृदयची प्लेट <laughs> वेगळी प्लेट घेतली आहे आणि छान खातोय आणि मस्त वाटतं. आम्ही आताच पूलमधून आलो खेळून, तर आम्ही आता खाऊन परत जाऊ पूलमध्ये. तर मजा येते आणि खूप भारी वाटतंय.
टेस्टी, एकदम टेस्टी आहे.
एकदम टेस्टी आहे. हाय
हाय हाय हॅलो गाईस.
हाय हाय.
तर ब्रेकफास्ट झाल्यावर हृदयला परत खेळायचं होतं पूलमध्ये. त्याला पाणी खूप आवडतं खेळायला, तर मी त्याला परत पूलमध्ये घेऊन गेले, थोडं खेळवलं तिथे आणि त्यानंतर त्याला छान झोपवलं.
नाही पण मी शिकवते त्यांना.
मार उडी.
हॅलो, तर आम्ही आता चाललो आहोत जेवायला. सगळ्यांचं झालंय आणि शिल्पा आणि मीच बाकी आहे. हृदय खूप पाण्यात खेळला, दमलेला, तर झोप लागली. तर आम्ही बसतोय आता जेवायला. ही आहे शिल्पा. हाय शिल्पा. <laughs> तर मस्तपैकी चिकन आहे आता, तर तो जेवतो. मस्त आहे वातावरण, एकदम हिरवळ, पण खूप गरम होत आहे, भयानक गरम आहे. संध्याकाळी तेवढंच थंड वाटतं, पण दुपारी खूप गरम आहे.
अरे, हरिओम रिव्हर पॉइंट हॉलिडे आहे ते नाव.
तर जेवण झाल्यावरती आम्ही परत खेळायला बसलो हाऊजी आणि थोड्या वेळाने मग नंतर रेडी झालो आणि रिटर्न निघायचं होतं, पण त्याआधी नदी तर बघितलीच पाहिजे होती. मग ती जवळची नदी होती तर ती बघायला गेलो आम्ही.
तर आम्ही चाललो आहोत आता रिव्हर बघायला. जवळच आहे, पाणी कमी आहे पण पावसाळ्यात नेहमी जास्त असतं ना.
Yes yes yes, monkey monkey बघायचं.
मंकी बघणार आहे आम्ही, मला बघायचं मंकी. आणि आहे छानशी क्यूट रिव्हर. पेंग्विन पण बघणार आहे आम्ही. ओके.
येस.
बघ
नीट आहे.
बाबांना हाय करा.
Kavita ब्लॉग मध्ये.
तर आम्ही आता चाललो आहोत घरी. नदी बघितली, थोडंच पाणी होतं नदीला. हे बघा इकडे पण आहेत अर्धे, इकडे येत आहेत अजून. अराउंड 5:30.
इकडे पण पाणी वाटतंय.
हो ती ते एकच आहे.
नदी तर पाणी असणार ना तिकडे पण.
तर येस, आता आम्ही निघालो आहोत आणि ऑन the way बहुतेक आम्ही डिनर पण करू, अजून काही पक्का नाही आहे. आणि मस्त वाटलं, मजा आली. मस्त ऊन पडतंय, थंड हवा सुटली. आता दुपारी प्रचंड गरम होत होतं. Hi, bye bye bye
तर सगळ्यांना बाय बोलून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. खूप मस्त स्पेंड झाला टाइम आणि I hope परत लवकरच भेटू.
bye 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 guys, bye. मी आली.
तर डिनरसाठी आम्ही थांबलो माऊली रेस्टॉरंटमध्ये. तर वेटिंग होतं तेव्हा त्यांनी कोकम सरबत दिलाय आणि आतमध्ये गेल्या गेल्या भेटला पांढरा रस्सा आणि आम्ही थोडी मस्ती
Nainesh एकदम खतरनाक, कधी कधी एकदम हे होतो.
हाय गाईस,
केली जेवण येऊपर्यंत.
कसे आहात तुम्ही?
मस्ती झालेली तितक्यातच आलं स्टार्टर. मस्त प्रॉन्स फ्राय आणि बोंबील फ्राय होता आणि आम्ही घेतलेली सुरमई थाळी. छान होतं जेवण. आणि हे होतं ऐरोलीचं माऊली रेस्टॉरंट. तर तुम्ही कधी गेलात तर नक्की व्हिजिट करा.
कसं आहे?
मी विचारतो, तू सांग कसं आहे जेवण?
वरती लुक अप, लुक अप.
हा मग
सॉंग्स बघायचे होते म्हणून पुढे बघा हृदय काकाला कसा मस्का मारतो.
Give me song. <laughs> Hi Kaka, I love you. Give me my kissy, flying kiss. हा बस. ओके, तर असे गेले आमचे मस्त 2 दिवस. तर तुम्ही बघितले किती धमाल केली आम्ही आणि सगळे फ्रेंड्स भेटले की खूप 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 मस्ती अशीच चालू असते आणि खूप धमाल करतो आणि हसतो पोट भरून. तुम्हाला कसं वाटलं?
मस्त एकदम मजा आली, खूप धमाल केली आम्ही.
हां, येस, खूप मजा केली. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.